पुंडलिक दादा पाटील ना बालराम दादा जोशी जे कुठे असतील त्याही लवकरात लवकर स्टेजवर यायचे, त्याशिवाय ऑर्केस्ट्रा चालू होणार नाही असा योगेश दादा सरपंच आपले यांनी सांगलाय. लवकर यायचंय दादा, लवकर यायचंय. ए वठार कैलास दादा आला, आमचा कैलास दादा आला. दादा कारवेल लागतो, कारवेल लागतो आता शर्यत संपायला, कारवेल लागतो, कारवेल लागतो आता शर्यत संपायला. भावा दम लागतो, भावा दम लागतो आमचा आजीला हरवायला, भावा दम लागतो, भावा दम लागतो आमच्या हेमंतला हरवायला. आणि प्रशांत दादा पाटील यांनी लवकर लवकर स्टेजवर यायचं आहे. आई माऊलीचं दादा
माचीस माचीस
माचीस आणि बबनची फरमाईश. काय दादा गाणी कुठला? बबन दादा म्हात्रे याच्या आणि खांडवलवाला जांभूल जांभूलपाडा बबन आणि बिपिन का आणि बिपिन आणि ठीक आहे. हे बबनाची बैल जोडी, अरे बबनाची बैल जोडी, या बैलाला तोडच नाही रायगड ठाण्याला फेमस आहे, या बैलाला तोडच नाही रायगड ठाण्याला फेमस आहे. आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा, आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा. हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा, आता हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा. हे चड्डीवाला कंडवलवाला रायगड ठाण्याला फेमस दादा. कुंदन आणि चड्डीवाला हे आपले खंडोल गावचं मोठं बॅट्समन आहेत. अरे दादा हे सांगताना मला काय बोलायचं, माचीस नवरा.
So hello guys, welcome back to our YouTube channel. गावातच आहे आणि ही आजची सत्य परिस्थिती. पाऊस झाला चालू. काय कू कू कू
यायला तुम्ही म्हटले आहे ना.
म्हात्रे
या ते
<laughs> मग बोलू मी मी बोलू बोलू मग मी बोलू. <laughs> हे पाप नाही तुमचं पाप ये.
आमचे काय आम्ही आमचे आणले
मग मग तरी मग काय या असं नाही व्हायला पाहिजे ना. पण
त्यांचे आणले त्या त्यांना जाऊन सांग.
पण असं नाही व्हायला पाहिजे. बघ ना कसं आहे, बरं वाटतं का या? हा सत्या कोणचं पापी फिरायला भाओ या सोपतं का तुम्हाला? हा सोपतं का तुम्हाला या? काय करा दादा?
बघतो, वाट बघतोय, कारण साऊंडवाला आपला येते आला टेम्पो घेऊन. सध्या काहीच करू शकत नाही. खुर्च्या धावल्या ना.
गाईज बघू शकता तुम्ही, इथं सध्या देखरेख चालू आहे.
हा,
कसं काय नियोजन करायचं, ऑर्केस्ट्रा लावायचा का नाही लावायचा त्याची पाहणी चालू आहे सध्या.
तारपत्री टाकायला सांगा आता, बस झाला.
हा, तर त्यांचं पंचांचं म्हणणं असं की तालपत्री टाकायला लागेल बोलतं.
काल्या सर्वजण बसलोय घरी मस्त. घरीच सगळे आलेत. करा अब्बू लाजला काही. दोन दोन फ्रेंड्स खूप दिवसानंतर भेटलेत, सो त्यांची त्यांचा गोसिप चालू आहे मस्त.
बिपिन, शो होईल ना नक्की?
हा शंभर टक्के.
चालू कितीला होईल मला ते सांग, आणि बंद कितीला बंद बोलला?
अकरा वाजता चालू करू, पण करू दोन वाजता.
हा, आणि एडिट न करता टाकायचं आहे तुला ब्लॉग मध्ये. दोनला बंद ना झाला तर तीन पट पेमेंट आहे.
बरोबर आहे. तुझं काय? Young star premier league नाना आलेले आहेत आरामात मस्त. ले आ गए भाई, क्या लाया? क्या ऑर्डर था आज का आपका? क्या ऑर्डर था अपना?
भजी है सर आपका पाँच प्लेट.
हाँ, पांच प्लेट. क्या बात है भाई, टाइम पे आ गया. पिछवाड़ा दिखा, पिछवाड़ा. स्विगी इंस्टा मार्ट, ठीक है चलेगा. स्टँडिंग घेऊन आला भाई. आज पण ग्रीन सिग्नल भेटलाय.
तो स्कॅनर दे त्याला, त्याला सुट्टीवाले वीस हजार.
अरे सुट वीस हजार पाहिजे एकदा वाटोला. सो चला पटापट सेटअप करून घेतो. आता वाजलेत बघा किती, साडे नऊ. पाऊस थांबलाय बऱ्यापैकी, म्हणजे नाहीसच झालाय. बघूया आता कसं काय. ए कॅशियर, काय बॅगेत?
पैसा मासंदा.
<laughs> येडा ती काय काढ, ठेव ती बॅग. ये बघ येडा. नाही शिकतोय रे तो, नवीन आहे. घे लावून घे, लावून घे टॉनिक. लहान बाळ आपलं हे. सो आज नवीन इन्व्हेंटरी आपल्या ग्रुपमध्ये. पहिले खाली ठेवू. हां सावकाश खेचा का, खेच. ए ठेवला उलटा तू येड्या. हा बरोबर आहे, चल खेच सावकाश, खेच सावकाश, खेच फाटेल ना. खेच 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 खेच, शाबाश. हा जतला जतला. Krishna Krishna reel reel creativity Krishna. नवरा आलाय बरं गेला.
कोणी याच्याजवळ रील्स बनवू नका,
जागाच जागाच खालास तुझा धंदा बसवला जागा बघ.
धोका देतो.
हा आम्हाला दोन चेअर, दोन दोन बोल.
सारखं लावून
बघ ना आता काय बोलशील.
यांनी म्हणा ए बिपिनदा.
हा तेच. सो गाईज फायनली शो चालू करतोय पावणे अकराला. रिशांक आज खूप हेल्प करतोय. काय हा मग दे ना माईक, दे माईक देतो त्या त्या राणाकडे बघ.
जीवन व संजीवनी ताईच्या हल्दीसाठी उपस्थित आहात. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं पुन्हा एकदा आम्ही सरणे परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. पावसामुळे कार्यक्रमाला उशीर झाला, त्याची आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय आणि आजच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतोय.
सावली एकी रमावली हो, कोल्याची सावली एकी रमावली, भाऊ काही कोल्याची नवसाला, भाऊ काही कोल्याची नवसाला. एकी राहायचे गो आईचे जत्रेला, एकी राहायचे गो हे आईचे जत्रेला. होतो या दादाचा जय जयकार, रुबाब दादाचा लयच न्यारा. गोरगरिबांना त्याचा सहारा, मानितो दादाला गाव सारा. मनानं सच्चा हाय लय नेक, दिलात बसलाय राव. मनानं सच्चा हाय लय नेक, दिलात बसलाय राव. जीवनचे हल्दीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा, जीवनचे हल्दीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा.
जीवनचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा, जीवनचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा.
संजीवनीचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा, संजीवनीचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा.
संजीवनीचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा, संजीवनीचे हळदीला गोलागे मुहूर्ताला गारवीचा कांडा.
हर हानीला बोकर मान दिला यो देवाला, माझे किराईचे मंदिरा खूप राहुलवला. रोईना चौला जबाना मुंडावल्या जीवन नवऱ्याला, रोईना चौला जबाना मुंडावल्या संजीवनी नवरीला. गावात ज्याचे नावाचं चालतंय रे बोलबाला. अरे अमोल दादा आला रे, आमचा योगेश दादा आला. अमोल दादा आला रे, आमचा योगेश दादा आला.
अमोल दादा आला रे आमचा योगेश दादा आला, अमोल दादा आला रे आमचा योगेश दादा आला.
हे रामचा मैदान खिडकाळीचा, सावली मैदान देसाईचा, हे आला नगर पाईपलाईन बनवलीचा, हे आला नगर पाईपलाईन बनवलीचा. त्याच्या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्या नव्हे हाय, त्याच्या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्या नव्हे हाय. कारवेल लागतो कारवेल लागतो आता शर्यत संपायला, कारवेल लागतो कारवेल लागतो आता शर्यत संपायला. भावा दम लागतो भावा दम लागतो आमच्या आशेला हरवायला, भावा दम लागतो भावा दम लागतो आमच्या हेमंतला हरवायला. हे आला रे आला छकडेवाला, आला रे आला छकडेवाला, बसून छकड्यामध्ये आला बसून छकड्यामध्ये. आमचे सावधगावचे सरपंच ज्ञानेश्वर दादा मांजरे यांचं आगमन झालेलं आहे. तरणे परिवार त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आमचा अजय दादा शर्यत जिंकला बनवली अड्ड्यामध्ये, आमचा अजय दादा शर्यत जिंकला खिडकाळी अड्ड्यामध्ये.
आला चकड्यावाला आला रे आला चकड्यावाला वसून दगड्यामध्ये आला वसून दगड्यामध्ये. अरे कैलास दादा आला रे आमचा कैलास दादा आला. दादा आई माऊलीचा उधाव उधाव. आई माझी घोडाला पावली गो, आई माझी घोडाला पावली. ये पावली जीवन ये वधवाला गो, आशा ये वधवाला. पावली कैलास ये वधवाला गो, हेमंत ये वधवाला. मंडी लय डेंजर. हे नादी लागले त्यांचे बारा वाजले, नादी लागले त्यांचे बारा वाजले. सारे झाले तर चुमंतर, सारे झाले तर चुमंतर. शैलेश दादा एक नंबर, माझा तो भिवंडी लय डेंजर. शैलेश दादा एक नंबर, माझा तो भिवंडी लय डेंजर. ए वरवरले आई, वरवरले आई, सोदन जे गाव धंद्याला, सोदन जे गाव धंद्याला, तुझ्या आईलो मी दर्शनाला ना तुझ्या बाईरा यासराला, आईलो मी दर्शनाला ना तुझ्या बाईरा यासराला. अरे अरे पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला, पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला. हे खंडोल गावात त्याच्या नावाचा चालताय रे बोलबाला, खंडोल गावात त्याच्या नावाचा चालताय रे बोलबाला. अरे पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला, पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला.
पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला, पुंडलिक दादा आला रे आमचा बालाराम दादा आला.
साऱ्या गावामध्ये मान मिळतो या दादाला, मान मिळतो या दादाला.
गावामध्ये
नऊ हजार चार नंबर वाला माझा उमेश जोशी आला, नऊ हजार चार नंबर वाला माझा उमेश जोशी आला.
चार नंबर
ये गावा गावा यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. सौ बार शुक्रिया, हंड्रेड बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया, ट्रिलियन बार शुक्रिया. तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों, तुम जैसे दोस्तों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
मामीचा बसा मोया मसाला, आत्याचा बसा मोया मसाला, आजीचा नातो मोया मसाला, आईचा लेक मोया मसाला. जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला, जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला.
जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला, जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला.
ए वारा घालाला मामी बोलावा, वारा घालाला काकी बोलावा, वारा घालाला आत्या बोलावा, वारा घालाला मावशी बोलावा, हाराचा लेक मोया मसाला. जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला, जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला.
जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला, जावई रुसल्या नको, रुसल्या नको हळदीला.
ये सासूसनी केली पाटील, जाऊया कल्ला तुझी खोटी, जाऊया कल्ला तुझी खोटी.
ए सासूने केली वाडीर, जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी.
अरे शोधून शोधून घेऊन आईलो तुझ्यासाठी बदले, जाऊया तुझ्यासाठी बदले.
ए सासूने केली बाजीर, जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी.
ये दादा, ये बिपिन दादा, आपल्या हनुमान दादा जावईसाठी योग आणि नक्की शोधतो. प्रशांत जावई हा मित्र दादा, सॉरी सॉरी, मला वाटलं की जावयांचं गाणी चालले म्हणून. ओके दादा, योग गाणी झालं लगेच गाणी घेत आहो. आपले योग गाणी हनुमान दादा जावईसाठी शोभतो. हा ना आला ला लाडाचा जावई, ना आला ला लाडाचा जावई, यांच्यासाठी खास गाणी मित्र दादा.
सगळ्यांची गाणी होतील,
दादा सगळ्यांची गाणी होतील, दादा सगळ्यांची गाणी होतील. दादा एक जावयाचं गाणी झाला.
मित्रांचं पण होऊ द्या. आकाश भोवती फुलं दिसायली, बागेचा कोण माली, बाईया बागेचा कोण माली.
ए हातात भांगऱ्या माथ्याने गजरा हिचा वसाईचे वर्ण केरा, माय हिचा वसाईचे वर्ण केरा.
आकाश भोवती फुलं दिसायली, बागेचा कोण माली, बाईया बागेचा कोण माली.
अरे नावलाई गाजला बाई होता सोन्याने सजला, नावलाई गाजला बाई होता सोन्याने सजला.
नावलय गाजला बाई बघा सोन्यानं सजला, नावलय गाजला बाई बघा सोन्यानं सजला.
हे गला भरून गलत सोनं हाई तशी शान चर्चा हिचा बघावान.
आई एकवीरेचा आशीर्वाद त्याला जगण्यात लाभला, आई एकवीरेचा आशीर्वाद त्याला जगण्यात लाभला. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, अन बरोबर नाही रायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया नका ग तुम्ही रोसल्या, बाया नका ग तुम्ही रोसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना अजून मग? आरसीबी विन. अरे आवरे तर मुंबईत राहतो ना, आरसीबीचा काय आहे तुला? मुंबई इंडियन्स. अरे सोनियाचे नादन माझ्या बाया खायला गार गे, बाया खायला गार, जिंकली पाहिजे मुंबई इंडियन गे. सोनियाचे नादन माझ्या बाया खायला गार गे, बाया खायला गार, जिंकली पाहिजे मुंबई इंडियन गे.
माचीस माचीस
माचीस आणि बबनची फरमाईश. काय दादा गाणी कुठला? बबन दादा म्हात्रे याच्या आणि खांडवलवाला
जांभूळ पाडा जांभूळ पाडा.
जांभूल जांभूलपाडा. बबन आणि बिपिन का? आणि बिपिन गाडी हे बबनाजाची बैल जोडी, अरे बबनाजाची बैल जोडी, या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय, या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय.
या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्यात, या बैलाला तोडत नाही रायगड ठाण्यात.
अरे बबन बिपिनची यवन जोडी, हे बबन बिपिनची यवन जोडी, या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय, या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्याला फेमस हाय.
या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस, याच्या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यात फेमस.
आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा, आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा.
या हिम्मतवाला रिशांकडा दर्या दिलाचा राजा, आता हिम्मतवाला रिशांकडा दर्या दिलाचा राजा.
हे दिलदार राजा होते राजा भिवंडी शहराचे खांडवल गावाचा, त्याच्या नावाचा गाजा वाजा, त्याच्या नावाचा गाजा वाजा. आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा, आज हिम्मतवाला रिशांक दादा दर्या दिलाचा राजा.
हिम्मतवाला रिशांकडा दर्या दिलाचा राजा, हिम्मतवाला रिशांकडा दर्या दिलाचा राजा.
अरे अजय आकाशी यवन जोडी, अरे अजय आकाशी यवन जोडी, या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यानं फेमस हाय, या जोडीला तोडत नाही रायगड ठाण्यानं फेमस हाय. जय श्रीराम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
पॅकअप आणि आम्ही आता चाललोय जेवायला ढाब्यावरती. ये!
चांगल्या बोले.
बसलोय मस्त येऊन ढाब्यावरती. ऑर्डर आली आमची. सो आता घेऊ देतो पोट भरून जेवून आणि मोबाईलची बॅटरी झालेलो. सो चला तिथे सेंड करतोय. चला, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून तुमचा प्रतिसाद नक्की माझ्या महत्वाचा. तोपर्यंत bye bye, good night, sweet dreams, take care.
Love you.